नवी मुंबईच्या खारघरमधला व्हिडिओ व्हायरल झालाय. एक व्यक्ती भर रस्त्यात धमकी देत असल्याचं या व्हिडिओमधून समोर आलंय. हातात धारदार शस्त्र घेऊन शिवीगाळ करत त्यानं धमकी दिली आहे. खारघर पोलिसांकडून धमकी देणाराचा शोध सध्या सुरू आहे. त्यामुळे खारघरमध्ये भर रस्त्यात गुंडगिरी सध्या पाहायला मिळते. भर रस्त्यात हातात धारदार शस्त्र घेऊन या व्यक्तीनं गुंडगिरी केलेली आहे. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. तर यावेळी आता या व्यक्तीवरती काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये भर रस्त्यात ही गुंडगिरी करण्यात आली आहे. यावेळी हातात धारदार शस्त्र घेऊन आजूबाजूच्या नागरिकांना यावेळी धमकी देखील देण्यात आली होती आणि आता या संपूर्ण प्रकरणासंदर्भातला व्हिडिओ हा सध्या व्हायरल होतोय. मात्र या व्यक्तीचा सध्या पोलिसांकडून शोध हा घेतला जातोय. ही व्यक्ती नेमकी कोण आहे आणि या व्यक्तीनं हे कृत्य करण्यामागचं नेमकं काय कारण आहे हे शोधणं आता या याचा शोध पोलीस घेत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, हा व्यक्ती धारदार शस्त्र हातात घेऊन यावेळी धमकी देताना दिसतोय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, रात्रीच्या दरम्यान जे आहे खारघर विभागामध्ये हा व्हिडिओ व्हायरल होताना पाहायला मिळतोय. रात्रीच्या वेळेस जो आहे हा व्यक्ती धारदार शस्त्र हातात घेत जो आहे तो धमकी देताना फिरत असल्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरच शिवीगाळ करत हा व्यक्ती जो आहे हे शस्त्र घेऊन फिरताना पाहायला मिळतोय. खारघर पोलिसांनी या व्यक्ती व्यक्तीला या व्यक्तीचा अधिक तपास जो आहे तो करत आहे. हा व्हिडिओ कोणत्या परिसरातला आहे आणि धमकी देणारा व्यक्ती जो कोण आहे आणि तो धमकी का देतो याचं काय कारण आहे याचा जो आहे तो खारघर पोलीस आता तपास घेताना पाहायला मिळतात. अंकिता.
निश्चित, त्यामुळे पोलीस तपासानंतरच या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होईल. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.